माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं सिंगांनी लढवावली जैनसेने लढवाई आणि आज आम्ही त्यांना आग्रहाली सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूजा भरली जातील अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळापूर्व होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणानं काम करण्याच्या उद्देता निर्णय झालेला असतं अफेऱ्याला फॉर्म भरल्याच्या नंतर तिथं ね、すが夫人が、はねえに、ふろがみ、あにがんじねんねえむちゃういちゃらさ、ふざすかさがさ、あさはじいだい。あにわじかつえ、ひやじいださ、ふじささがいちゃうのぎちゃ。せ、やにわじきおじいすが、いせ、あまのかんせいどねえむちゃうすかいじってたり、しんで、<Yeah. S 1> あにぜんせいかざったほんのす。 त्यांच्या सह हे ओठ्या होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सरकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान खताव हल्न सांगोला माथिर करमाला आणि मारा या सगळ्या भागातले सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही जे येत्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतली आहे त्याच्या लोकांना सहन झाला भाजपने आपल्या संकल्पपत्रामध्ये भाजप काय दिली याबद्दल भाष्य असताना कायद्याचे योग्य होईल तर अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न असो दिलेलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही किती ते असे आश्वासन आहे

आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकड आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात एक संदेश नुसता एखाद्या मतदारसंघा हात नाही आणि लोकांचा वाढणारा असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हाला लोकांना निश्चित करणार होईल लोक पाच दिसत म्हणजे निश्चित आपण तिकडे एकत्र आल्यामुळे कितीही मतदारसंघांमुळे तशी महाराष्ट्र आम्ही तिकडेच एकत्र तर आम्ही सर्व ठिकाणी त्याच्यानंतर दहाव्या खाच्या बैठक माझ्याकडे जाईल ज्याच्यामध्ये सी सी एम सी सी आय हे होते त्यांनी खाट्याला ज्याचा निर्णय घेतलेला आणि बदलते महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या होतो चार जागा राष्ट्रवादीला मिळाली होती एक जागा काँग्रेसला मिळाली होती चंद्रपूरची आणि एक जागा तुमच्या हे या ते अशी आता दिसते

पंतप्रधान एकीकडे भाषणाकडून धराने शाईवर आरोप करतायत काँग्रेसला तेवढे होतात आणि एकीकडे पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा वेगळ्या पक्षाचे तयार पंतप्रधान वेगळे असायचे जे ज्या काही गोष्टी त्यांच्याशी त्यांची भाषण सगळ्या गोष्टी सगळ्यांची कर्जाच्या उद्देश जवाहरलाल वर्ष आहे जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं हे ऐतिहासिक योगदान असं प्रधानमंत्री आपला कार्यक्रम चालण्यासाठी नेहरूंच्या टीका होती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकले त्या भाषणातील सांगितले की एक माणूस खर्चाचा युद्ध नका लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जाता तसा युंदी पक्ष सुद्धा आहे एक सुद्धा माणूस नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्क्यासाठी आम्ही आलो गोळीबार होता आचारसंहिता सलमान गोळीबार झालेला आहे आज कुठेतरी मग धमकावण्याचा किंवा काही अप्रत्यक्षपणे इशारा आहे का हा सुरू असताना गृहमंत्रालयाचा अपयश वाटतं काही एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं सगळे सक्सेसर असतील या काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाही आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी कॉमन आहेत

પ્રશાસન અરવિંદ કેજરીવાલિકાલુ લોક સભા

एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद होईल तुम्हाला त्या ठिकाणी आज आपण सुशवण करतोय ती परिस्थिती येऊन देणार आहे आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित असून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल